राळेगाव शहरात अग्नितांडव पाहायला मिळतोय. मध्यरात्री चार दुकानं जळाली आहेत. आगीवर नियंत्रण येईपर्यंत मोठं नुकसान झालंय. संदेश कान्हू यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. राळेगाव शहरात मध्यरात्री माता मंदिर समोरील मार्केटला भीषण आग लागली. या आगीत चार दुकानं जळून खाक झाली आहेत. तब्बल चार तासांनंतर आग नियंत्रणात मिळवण्यात यश आलंय, मात्र तोवर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. या आगीत विनोद सुनारकर यांचं विश्वकर्मा इलेक्ट्रॉनिक, मिहीर मजुमदार यांचं शिवली फर्निचर अशा अनेक दुकानाला आग लागून लाखोंचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. मध्यरात्री आग लागल्यानंतर एकच धावपळ झाली. मिळेल त्या साधनांनी नागरिक आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र अग्निशामक यंत्रणा या ठिकाणी दाखल झाली आणि त्यानंतर आगीवरती नियंत्रण मिळवलं, मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांच्याकडून. संदेश, यवतमाळमध्ये अग्नितांडव पाहायला मिळतंय, दुकानांचं मोठं नुकसान झालंय, काय अधिक माहिती?
अंकिता, निश्चितच यवत यवतमाळच्या राळेगाव शहरात जे आहे मध्यरात्री दरम्यान मोठी आग लागली होती आणि या आगीत जे आहे ते चार दुकाने जी आहे ती भस्मसात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात आगीने रौद्ररूप धारण केलं होतं आणि बघता बघता जी आहे ती चार दुकाने जी आहे ती आगीच्या भक्षस्थळी पडलेली आहे. यात जे आहे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यात चार दुकाने जी आहे ती अक्षरशः भस्मसात झाल्याने व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान पाहायला मिळतंय. अंकिता,
निश्चित संदेश, मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली होती याचं कारण स्पष्ट झालंय का?
आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र नगर ची जी अग्निशामक यंत्रणा जी होती ती वेळेवर पोहोचली, मात्र ती तांत्रिक अडचणींमुळे आग जी आहे ती आटोक्यात आणली नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये रोष व्यक्त करण्यात येतोय.
निश्चित संदेश, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.